नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी भिजवलेल्या हरभऱ्यापासून एकदम मस्त, पौष्टिक आणि चविष्ट असा नाश्ता केलेला आहे. विशेषतः ज्यांना शुगर आहे किंवा जे डाएट करतात किंवा ज्यांना तेलकट वगैरे चालत नाही ते तर अगदी पोटभर खाऊ शकतात आणि इतर व्यक्ती पोटभर खाऊ शकतात, कारण चविष्ट सुद्धा आहे. चला तर मग लगेच या नाश्त्याची रेसिपी बघू आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. सर्वात पहिले हरभरे भिजत घालायचे. त्यासाठी एक वाटी भरून हरभरे घेतले आणि हे पांढरे हरभरे आहे, याऐवजी तुमच्याकडे जे असेल ते घेऊ शकता. आणि वजन सांगायचे झाल्यास 125 ग्रॅम. ते एका डब्यात टाकून घेतले. त्यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुतले, कारण याला पावडर वगैरे लावलेलं राहतं ते निघून जाण्यासाठी. नंतर यात भरपूर पाणी टाकून दिले आणि 5 ते 6 तासासाठी हे भिजत घालायचे आहे. तुम्ही रात्रभरही भिजत घालू शकता. 5 ते 6 तासामध्ये एकदम मस्त टम्म फुगून आले हरभरे. असे छान भिजलेल्या हरभऱ्यापासून हा नाश्ता एकदम मस्त होतो. आता यातलं पाणी काढून हे सर्व हरभरे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. तिखटपणासाठी 5-6 हिरव्या मिरच्या मी यात टाकून देते. आता तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अद्रकचे 2 छोटे तुकडे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या त्याही यात टाकल्या की छान चव येते. नंतर यात दही टाकायचे. ज्या वाटीने हरभरे घेतले होते आपण मोजून त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलं. ताक घेतलं तर 1 वाटी भरून घ्या. चवीनुसार मीठ टाकले की याला झाकण लावून याची पेस्ट बनवायची आणि पाणी लागले तर पाणी टाकायचे. आणि बघा, जास्त पतलं नाही केलेलं आहे आणि अगदी बारीक पेस्ट नाही केलेली आहे, थोडीशी भरडच ठेवलेली आहे आणि घट्ट बघा किती घट्ट आहे. जसे आपण भज्यासाठी करतो ना त्याप्रमाणे घट्ट ठेवायचं. आणि ज्या वाटीने दही मोजलं होतं त्या वाटीने जवळपास अर्धी वाटी पाणी लागलं. आता दही घट्ट असेल तर थोडं शिल्लक लागेल, दही पतलं असेल तर पाणी थोडंसं कमी लागू शकतं. आता हे जे मिक्सरचे भांडे ते बाजूला ठेवून देते आणि ज्या प्लेटमध्ये हा नाश्ता लावून घ्यायचा आहे आपल्याला ढोकळ्यासारखं त्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी या प्लेटला तेल लावून घ्यायचं आणि तेल जास्त नाही लावत आहे, बघू शकता ब्रशने फक्त हलकं लावत आहे. ब्रश नसेल तर 2-3 थेंब तेल टाकून हाताने सर्व प्लेटला तेल लावून घ्यायचं. आता ही प्लेटही बाजूला ठेवून देते. कढईमध्ये पाणी उकळायला ठेवून दिलेलं आहे. पोहे खायचा छोटा अर्धा चमचा मी खाण्याचा सोडा घेतला, तुम्ही बेकिंग सोडाही घेऊ शकता. तो यामध्ये टाकून द्यायचा. त्यावरती आता एक लिंबू पिळून घेते आणि बाकीची सर्व तयारी झाली की नंतरच हे खाण्याचा सोडा यात टाकायचा. त्यावर 2-3 चमचे पाणी टाकून घेतलं की थोडं हलकं चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आणि नंतर याला झाकण लावून जवळपास 10 ते 15 सेकंदच फिरवून घ्यायचं. कढईतल्या पाण्याला उकळी आल्यानंतरच या बॅटरमध्ये खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा. आणि बघा 10 ते 15 सेकंद फिरवलं, छान असं एकत्र झालं आहे बॅटर की मिक्सरच्या भांड्यातूनच लगेच या प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
बॅटर टाकतानाच कळून येत असेल किती घट्ट आहे ते, त्यामुळे ते असं पसरत नाही, आपल्याला त्याला हाताने पसरून घ्यावे लागतं. ते मी असं चमच्याने पसरून घेते सर्व ताटामध्ये. आणि जास्त जाडही नाही थर लावायचा, थोडासा की मध्यमच लावायचा. जाड लावला तर खूप वेळ लागतो. आता ही प्लेट मी कढईमध्ये ठेवून देते. कढईतल्या पाण्याला उकळी आलेली आहे, त्यानंतरच त्यावरती ही प्लेट ठेवून द्यायची आणि फुल गॅसवरती झाकण ठेवून 12 ते 13 मिनटं वाफवून घ्यायचे. यातून वाफ जाऊ नये म्हणून त्यावर मी खलबत्ता ठेवून देते. 13 मिनटं झाले, हरभऱ्याचा ढोकळा वाफवण्यासाठी ठेवलेला होता, त्यावरचं झाकण आणि ओझं काढून घेतलं आणि बघा छान तर दिसतोय, झाल्यासारखा वाटतोय, पण आतमध्ये झालाय की नाही हे बघण्यासाठी त्यामध्ये चाकू घालून बघायचा किंवा टूथपिकही घालू शकता. चाकू क्लीन निघालेला आहे म्हणजे समजून घ्यायचं ढोकळा जो आहे किंवा जो नाश्ता आहे तो छान तयार झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि प्लेट खाली थंड होण्यासाठी ठेवून देते. आता थोड्या वेळेला किंचित थंड होऊ देऊ. 5-1 मिनटं थंड झालं, हाताला ही प्लेट थंडी लागली, हातात धरण्याजोगी झाली की नंतर याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. जास्त वेळ थंडही नाही होऊ द्यायचं. मी या ठिकाणी छोट्याशा कढईमध्ये एक छोटी पळी भरून तेल घेतलं. आता तुम्हाला तेलाचा बिलकुल वापर नाही करायचा तरी फोडणी वगैरे द्यायची नाही, तसाच खाल्ला तरी छान लागतो. तेल गरम झाले की 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकून घेतले आणि तो तयार झालेला तडका यावर टाकायचा. आता तेल अजिबात चालत नसेल तर मी सांगितले तुम्हाला की तसा खाल्ला तरी खूप छान आणि मस्त लागतो हा नाश्ता. आणि थोडंसं तेल चालत असेल तर असा तडका देऊन त्यावर कोथिंबीर टाकून नंतर याला कट करायचं. आता हव्या त्या आकारात कट करू शकता तुम्ही, त्रिकोणी करू शकता किंवा चौकोनी, आपण जसं ढोकळ्याचे पीस करतो तसंही करू शकता. मी या ठिकाणी थोडंसं पिझ्झासारखं कट करून घेतलं आणि बघा किती छान आणि मस्त, बघा खाली क्लीन निघालेलं आहे, अगदी मस्त निघतो हा ढोकळा जो आहे किंवा नाश्ता काही म्हणा तुम्ही याला, पिझ्झाचे तुकडे म्हणा किंवा नाश्ता, तुम्हाला काय नाव द्यायचं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. चवीला तर खूप छान आणि मस्त लागतो आणि विशेष म्हणजे पौष्टिकसुद्धा आहे. हा नाश्ता फक्त शुगरवाले किंवा डाएट करणारे किंवा वजन कमी करणारेच नाही तर इतर व्यक्तीही खाऊ शकता, कारण चवीला खूप छान आणि मस्त लागतो आणि विशेषतः पौष्टिक आहे. तुम्ही डब्यामध्ये मुलांनाही देऊ शकता किंवा घरीही खाऊ शकता. चवीला एकदम मस्त लागणारा हा नाश्ता एक वेळा नक्की ट्राय करायला हरकत नाही तुम्हाला. आणि केल्यानंतर कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. खूप खूप धन्यवाद.